काँग्रेसने हे सगळं खापर जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसवर फोडलेलं आहे आणि त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं म्हणणं काय आहे ते काही वेळापूर्वीच आम्ही फोनवरून ऐकून घेतलं. बघूया त्यांनी दिलेली ही प्रतिक्रिया.
एक असं आहे की आघाडी व्हावी अशा पद्धतीचे प्रयत्न दोन्ही पातळीवरती, राष्ट्रीय स्तरावरती आणि राज्य पातळीवरती सुरू आहेत. माणिकराव जर का अशा पद्धतीने बोलले असतील आणि काँग्रेसची त्याच्याबद्दलची तयारी असेल तर राष्ट्रवादीची तयारी नसायला काय कारण आहे? काय कारणच नाही आहे. परंतु ते आपल्या मार्फत का आमच्याशी असं बोलले ते काय कळलं नाही. कारण आम्ही 288च्या संदर्भात अर्ज मागवले, कारण काँग्रेसने 288चे अर्ज मागवले. भले त्यांनी 174च्या मुलाखती घेतल्या, परंतु माणिकराव ठाकरेंना मी स्वतः फोन करून सांगितलं की आम्ही सुद्धा 144च्या मुलाखती घेणार आहोत, तुम्ही 174 वरती ठाम आहात, आम्ही 144 वरती आहोत. उरलेल्या जागांची जशी त्यांनी ऐकून घेतली तसं आम्ही ऐकून घेतलं. त्याच्यानंतर मी ही बाब स्पष्ट केली, आता काँग्रेसच्या निरोपाची आम्ही वाट पाहतो आहोत, कारण काँग्रेसने आता या संदर्भामध्ये आता आम्हाला पुढचं बैठक कधी करायची, काय कधी करायची ते त्यांच्याकडनं आम्हाला कळणं अभिप्रेत होतं. आता आज जर काय ते जसं बोललेले असतील तर ठीक आहे. आता आमच्या नाहीतरी 6 तारखेला प्रचाराचा शुभारंभ आहे, त्याला सर्व नेते मंडळी एकत्रितपणाने असतील, या बाबतीतला काय योग्य निर्णय असेल तो राष्ट्रीय पातळीवरती होईल. आता ते काय त्यांनी विचार मांडलेले आहेत ते त्यांच्याकडनं अधिकृतपणाने आमच्या कानावरती येऊ द्या आणि मग या संदर्भामधलं आमचं काय म्हणणं आहे स्पष्टपणाचं, कशा पद्धतीने लढायचं, मैत्रीपूर्ण लढायचं, हातात हात घालून लढायचं का उघड लढायचं, हे त्यावेळेला नक्की ठरत राहील. एकदा त्यांच्याकडनं प्रस्ताव तर येऊ दे आमच्याकडे अधिकृत.
सुनील तटकरे यांनी हा सगळा वाद जो आहे तो पुन्हा एकदा काँग्रेसच्या कोर्टात ढकललेला आहे. पण आता पुन्हा एकदा बघूया काँग्रेसचे प्रचार समितीचे प्रमुख नारायण राणे काय म्हणतायत. ते म्हणतायत आमच्याकडे 200